वारुळवाडी ग्रामपंचायतीच्या हद्दीतील 770 मिटर लांबीच्या काँक्रिटीकरण रस्त्याचे काम पूर्ण झाले आहे. रस्ता 9 मीटर असून प्रत्यक्षात 7 मीटर सिमेंट काँक्रिटीकरण व दोन्ही बाजूनी एक एक मीटरचे पेविंग ब्लॉक बसवण्यात येणार आहे. काँक्रिटीकरणाचे काम पूर्ण झाले आहे, परंतु पेविंग ब्लॉक बसवण्याचे काम अद्याप बाकी आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूचे अतिक्रमण काढण्यासंदर्भात संबंधित लोकांचं योग्य वेळी सहकार्य न मिळाल्यामुळे पेविंग ब्लॉक बसवण्याचे काम अद्याप अपूर्ण आहे. रस्त्यामध्ये विजेचे खांब अडथळा ठरत होते, ते खांब वीज वितरण कंपनीने हटवले असून सुरक्षित ठिकाणी विजेचे खांब उभे केले आहेत व विद्युत वाहिन्या ओढण्याचे देखील काम सुरू केले आहे. संबंधित ठेकेदार, अभियंता यांनी योग्य प्रकारे काम केले, अशी माहिती सरपंच राजेश मेहर यांनी विघ्नहर टाइम्सशी बोलताना दिली. Bureau report, Vighnahar Times, Warulwadi. साहेब नमस्कार. वारुळवाडीच्या रस्त्याचा प्रश्न मार्गी लागलाय. दोन्ही बाजूने एक एक मीटरचा पेविंग ब्लॉक बसवले जाणार आहेत. काय सांगाल तुम्ही, पंचायतीनं कामाचं नियोजन कसं केलंय?
कामाचं नियोजन अति सुंदर आहे, पण काही जागी रेलिंग बसवलं पाहिजे, बाकी काहीच नाही. काही काही जागी लोक रस्त्यावर गाड्या लावतात, त्यांची सोय केली पाहिजे.
रस्त्याच्या दोन्ही बाजू जर वेळीच अतिक्रमण निघालं असतं तर ती पुन्हा अडचण निर्माण झाली नसती. काही लोकांनी अतिक्रमण काढायची टाळटाळ केली आणि मग उशिरा कुठेतरी त्यांना शहाणपण सुचलं आणि आता पुन्हा कामामध्ये व्यत्यय येणार आहे.
हो, येणार आहे तर आहे ते, पण ग्रामपंचायतीने तेवढं ते त्यांना ग्रामसभेचा ठराव करून त्यांनी रेलिंगचं किंवा गाडी पार्किंगचं व्यवस्था व्यवस्थित केली पाहिजे. बाकी एवढंच म्हणणं आहे, बाकी काय नाही. काम व्यवस्थित चाललेलं आहे.
वारुळवाडी रस्त्याच्या रुंदीकरणाचा प्रश्न आता बऱ्यापैकी मार्गी लागलाय, रस्ता खुला झालाय. तुम्ही ग्रामस्थ म्हणून, ग्रामपंचायतीचे माजी पदाधिकारी म्हणून काय सांगाल?
खरं तर थोडासा उशीर झाला, परंतु हरकत नाही. रस्त्याची क्वालिटी चांगली आहे, काम चांगलं आहे आणि सगळ्या ग्रामस्थांच्या मनात होता का हा रस्ता मोठा झाला पाहिजे, कारण आपण याआधी बघितलं की भविष्यात एक दोन इथं मग ॲक्सिडेंट तर भरपूर झाले, परंतु दोन तीन लोकांना आपला प्राणाचा बळी या ठिकाणी द्यावा लागला. तर सगळ्यांचं म्हणणं होतं की बुवा रस्ता मोठा व्हावा. तर या ठिकाणी आपण बघतो की पलीकडच्या बाजूने आपण जास्त मोठा करण्यासाठी प्रयत्न करीत होतो. त्यावेळेस जर यदा कदाचित ते तयार झाले असते तर हा रस्ता अजून मोठा झाला असता.
मग सुरुवातीलाच ऐकलं असतं तर पुन्हा आता अशी वेळ आली नसती.
हो, नसते आले. म्हणजे आत्ता जे तयार झाले ते आधी तयार झाले असते तर मग हा रस्ता आपण थोडी रिक्वेस्ट करून हा रस्ता अजून मोठा करू शकलो असतो.
आता रस्त्याच्या उत्तर बाजूला काही लोक अतिक्रमण काढून द्यायला टाळाटाळ करतायत, प्रशासनाला सहकार्य करत नाही. तुम्ही एक माजी पदाधिकारी म्हणून काय सांगाल?
खरं तर तुम्ही अतिक्रमण केलं हे चुकीचंच केलेलं आहे. त्यामुळं आता जर रस्ता मोठा होत असेल तर तुम्ही अतिक्रमण काढायला काही हरकत नाही, असं माझी स्वतःची भूमिका आहे. त्या ठिकाणी माझा स्वतःचा एक गाळा आहे. ज्यावेळेस मला विचारण्यात आलं त्यावेळेस मी त्यांना क्लिअर सांगितलं होतं, काही हरकत नाही, माझा गाळा जर त्यात जात असेल तर 100% तुम्ही रस्ता वाढवा, मी गाळा मागे घेईल किंवा काढून टाकेल. ही माझी वैयक्तिक भूमिका होती. तर मला आत्ता वाटतं की ज्यांचे रस्त्यात अतिक्रमण आले त्यांनी मोठ्या मनाने अतिक्रमण काढलं पाहिजे आणि प्रशासनाला मदत केली पाहिजे.
सरपंच साहेब, रस्त्याच्या उत्तरेच्या बाजूचं आता अतिक्रमण उशिरा का होईना निघतंय, काही लोक टाळाटाळ करतात. तुमच्या ग्रामपंचायतीचे काही पदाधिकारीच त्या लोकांची बाजू घेऊन सांगतात की बा हे काढू नका, ते राहू द्या, याच्यावर अन्याय नको व्हायला. हे अशी ड्युअल भूमिका कशी? काही लोकांनी नियम पाळायचे आणि काहींनी नाही पाळायचे आणि तुमच्याच पदाधिकाऱ्यांनी त्यांना पाठीशी घालायचे.
खरं तर आता ज्यावेळेस सुरुवातीला मिटिंग झाली सामंजस्यपणाने, खरं तर रस्ता हा 12 मीटरचा होता, परंतु आपण आमदार साहेबांच्या माध्यमातून तो सामंजस्यपणाने 9 मीटरवर घेतला. ज्यावेळेस 9 मीटर घेतला त्यावेळेस हीच लोकं सांगायला होती रस्ता बारीक करा, 9 मीटरला आमची पूर्ण परवानगी आहे, आम्ही आमच्या सोय खर्चाने काढून घेतो अतिक्रमण. आज सकाळीच रायकर राव साहेबांच्या उपस्थितीमध्ये मिटिंग झालेली आहे आणि त्यांनी स्वतःहून ते काढून घ्यावं ज्याचं अतिक्रमण आहे त्यांनी, आणि रस्ता 9 मीटरचाच होऊन द्यावा. खरं तर तुम्ही पाहत असाल आपण रस्ता करताना एकदम चांगल्या पद्धतीचं काम केलं आहे. मी तर खरं तर आभार मानेल संदीप बांगर या ठेकेदाराचं आणि रायकर राव साहेब असतील, डेप्युटी इंजिनियर जाधव साहेब असतील. खरं तर तुम्ही पहा शुभम चौक पहा, आपण इथं फॅनिंग चांगल्या प्रकारे केलेलं आहे, चौक वाढवलेले आहे. त्यानंतर कॉलेज रोडला पहा तुम्ही, जे कॉलेज रोडला वरनं पाणी येत होतं आपण तिथं युट्रेन टाकलेले आहे, तिथं रस्ता डाऊन केलेला आहे आपण, म्हणजे जे वरनं येणारं पाणी ते डेरे व्यवस्थित पूर्णपणे जायचं बंद झाले. जेवढा जास्तीत जास्त चांगला प्रयत्न होईल, चांगलं काम होईल असं आपण या पद्धतीने केलेलं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही ग्रामपंचायत समोर पाहिलं असेल, आपण खरं तर नेवकर पुलाच्या बाजूला जात असताना समोरून वाहन आलं तर दिसत नव्हतं, त्यामध्ये ग्रामपंचायतचा कॉर्नर भिंत बी आपण पाडलेली आहे. म्हणजे त्याचे फायदे असे झाले, अपघात कमी होतील, ही आपण दक्षता यामध्ये घेतलेली आहे.
काही लोक अद्यापही अतिक्रमण काढायचे टाळाटाळ करतायत, हे कितपत योग्य? आणि तुमच्या पंचायतीचीच काही लोक त्यांना पाठीशी घालतात.
नाही, खरं तर आज डिपार्टमेंटवाले आले होते सकाळी, त्यांनी त्यांना नोटीस दिली आहे, ते त्यांच्या अधिकारात काढून घेणार ना साहेब. आता हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाचा आहे, त्यांच्या अधिकाऱ्यांनी तो काढून घ्यावा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.